22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम पदार्पण होणार आहेत, म्हणून त्यांना विरोध करण्यासाठी, त्या सोहळ्यास विरोध करण्यासाठी मुद्दामून जरांगे पाटलांनी 20 तारीख निवडलेली आहे. मुंबईला जाण्यासाठी, आमरण उपोषण करण्यासाठी मुद्दामून जरांगे पाटलांनी तारीख निवडलेली आहे ना. आणि तिथं 3 कोटी मराठे घेऊन मनोज जरांगे पाटील जाणार आहे असं अनेक मीडियावरती झळकत आहे. अनेक मीडियावरती जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. तर जी 20 तारीख मनोज जरांगे पाटलांनी निवडलेली ती अगोदर निवडलेली आहे. कारण असा विषय आहे की 18 तारखेपर्यंत मुंबईमध्ये जमावबंदी लागू असल्यामुळे जरांगे पाटलांनी ही 20 तारीख निवडलेली आहे. आणि जी 22 तारीख अयोध्येमध्ये सोहळा आहे त्याच्याशी जरांगे पाटलांचा काही बिलकुल विरोध नाही आहे, काहीच नाही आहे. कारण जरांगे पाटील पण हिंदूच आहेत, पण हिंदू हे विरोध करतील का अयोध्येच्या सोहळ्याला, ही आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि नंतरच असं वक्तव्य काही लोक करत आहेत, काही स्टेटस ठेवत आहेत, कुठं सोशल मीडियावरती व्हायरल करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर असा बिलकुल काही संबंध नाही आहे. जरांगे पाटील ही आज की अयोध्येच्या सोहळ्याचा आता तयारी चालू आहे, आता उद्घाटन होणार आहे, म्हणून त्यांना विरोध करण्यासाठी आता आमरण उपोषण का करायचं आहे, मराठा आरक्षणाचा लढा उभा करायचा, असं काही नसून अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाशी लढत आहेत. मराठा आरक्षणासाठी अनेक दिवस त्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण असा काही समाजामध्ये भांडण लावण्याचा, हिंदूमध्ये वाद निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करतात, मुद्दामून जाती जातीमध्ये दंगली घडवायचं काम काही लोक करतात. तर अशा लोकांना बिलकुल दुर्लक्ष करा, अशा लोकांची बिलकुल समर्थन करू नका, अशा लोकांना बिलकुल हे करू नका, त्यांना लक्ष देऊ नका. आणि <clears throat> 24 तास मराठा समाजाच्या रामराम हे नाव ओठावरती असते. कारण कुणाला जरी आपण चालता चालता बोलत लगेच म्हणतो आपण राम राम, मराठा समाज पूर्ण तसं हिंदूच पूर्ण पण मराठा राम राम असं म्हणत असतात. तर असा विरोध करणार नाहीत बिलकुल, ह्याच्याशी काही संबंध नाही आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि अयोध्येमधल्या आनंदाच्या क्षणाला जेवढा जाण्याचा प्रयत्न होईल तेवढ्या सोहळ्याला जाण्याचा प्रयत्न करा. आणि तसंच जरांगे पाटलांनी काही लोक मराठा समाज मुंबईला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत, उपोषणासाठी जाणार आहेत, त्यासाठी त्यांच्या पण पाठीशी खंबीरपणे उभा राहा. आणि असा काही लोक हे करत आहेत, मराठा समाज ची बदनामी करण्यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत, तर त्यांना बिलकुल दुर्लक्ष करा. आपल्या समाजामध्ये, मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा काही लोक प्रयत्न करतील, म्हणून यांच्याशी बिलकुल दुर्लक्ष करा, ह्यांना बिलकुल लक्ष देऊ नका. असे काही व्हिडिओ येतील तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती, काही न्यूजवाले पण काही काही दाखवत आहेत ठराविक, तर त्यांना बिलकुल लक्ष देऊ नका. आपल्या भूमिकेवरती ठाम राहा आणि आपली मराठा आरक्षणाची ही लढाई जिंकून दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.